हॅलो, नमस्कार सगळ्यांना. तुम्हाला माहितीच होतं की बघा, मी माझ्या मिस्टरांचा ॲक्सिडेंट झाला होता लास्ट 8 तारखेला. मला वाटते आता 8-9 दिवस झाले ह्या गोष्टीला. ESICमधील प्रोसेस खूप स्लो आहे. तिथे MRIची डेट ही आम्हाला 16 तारीख दिली होती, खूप लांब दिली होती, कारण तिथे अपॉइंटमेंट नव्हती. जे अंधेरीचं सेवन हिल्स हॉस्पिटल आहे तिथे आम्हाला जाण्यास सांगितलं होतं आणि तिकडची अपॉइंटमेंट होती ESICकडून. सो त्याला 8-9 दिवस गेले. तोपर्यंत त्यांनी खूप त्रास सहन केला आहे पायाचा. MRIमधून बहुतांशी असं जाणवतं आहे की त्यांची लिगामेंट क्रॅक आहे पायाची, म्हणजे जी आपल्या हाडांना जोडते उती, ती उती त्यांची क्रॅक आहे. तर त्याच्यामुळे त्यांच्या पायाला खूप त्रास होतो आणि पाय उचलत नाही आहे. आणि आम्ही सकाळीच 10 वाजता निघालो होतो MRIसाठी सेवन हिल्सला आणि तिथे त्यांना MRIला लगेच घेण्यात आलं, कारण ऑलरेडी अपॉइंटमेंट असल्यामुळे. आणि खूप हॉस्पिटल मोठं होतं, त्यामुळे आम्हाला तिथल्या गोष्टी काही पटकन समजत नव्हत्या, त्या गोष्टीलाही प्रोसेस लागला. ठीक आहे, पण ॲम्ब्युलन्सवाल्याची जी होती सेवा ती खूप विचित्र होती, कारण त्याचं स्ट्रेचर बाहेर निघत नव्हतं. हॉस्पिटलमधून त्यांना बाहेर काढतानासुद्धा त्रास झाला, कारण त्यांचा पाय हलवता येत नव्हता, खूप वजन होतं. त्यामुळे ॲम्ब्युलन्सवाला हा अजिबात बरोबर नाही आहे, खूप ॲरेगंट आहे, खूप विचित्र आहे तो. त्याची कंप्लेंट करा असं सेवन हिल्समध्ये सांगण्यातसुद्धा आलं की त्या ॲम्ब्युलन्सवाल्यांची तुम्ही तिथे जाऊन कंप्लेंट करा. पण माझे मिस्टर इथेही म्हणतात की कशाला बिचाराच्या पोटावर पाय द्यायचा, काही गरज नाही, जाऊ दे, जे आहे ते आहे, आता आपण आलोही आणि आपलं MRI झालंही, सो काही हरकत नाही. आणि MRI झाल्यानंतर तिकडे एवढी छान आम्हाला देण्यात आली म्हणजे सेवा, की त्यांनी व्यवस्थित नेलं, व्यवस्थित आणलं आणि ह्या म्हणजे अजिबात त्यांना त्यांच्या पायाला इकडे तिकडे धक्कासुद्धा लागू दिला आणि एवढी छान सेवा त्यांनी सेवन हिल्समधून आम्हाला दिली. खूप छान हॉस्पिटल आहे. सो thanks seven hills हॉस्पिटलला मी म्हणते. आणि त्यांनी व्यवस्थित बाहेर आणलं आणि त्यांना 2-3 वेळा बाथरूमचाही प्रॉब्लेम झाला, त्यांना जाता येत नव्हतं, त्यांनी तेही सगळं ॲडजस्ट करून दिलं आम्हाला. आणि खूप म्हणजे खूप छान. आणि असंच प्रत्येक हॉस्पिटलला असावं अशीच खूप अपेक्षा असते, पण आपण शेवटी सरकारी हॉस्पिटल या कुठले कामगार हॉस्पिटल यामधून जातो, त्यामुळे आपल्याला छान सेवा नाही मिळत. पण बाहेर प्रायव्हेटला मिळते, पण प्रायव्हेटला पण जाऊ शकत नाही, कारण कसं आहे आपण प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने चालत असतो. आणि आम्ही पुन्हा रिटर्न निघालो. MRI झाला होता. MRIला I think काहीतरी 1:30 वाजता आतमध्ये घेतला. आम्ही पोचलो 11 वाजता, 11 11:30ला काहीतरी. आणि 1:30 वाजता सगळी प्रोसेस कागदपत्र वगैरे ओके करून 1-1:30 वाजता घेतलं आणि 2ला बाहेर आले. आणि आम्ही तिथून 2:30 वाजता रिटर्न निघालो. आणि पुन्हा आम्ही आता कामगार हॉस्पिटलला जातो आहे. पण जाता येताच खूप त्यांची हायघाय झाली. हॉस्पिटलला गेल्यावर पण तिथे उतरतानाही त्यांना खूप त्रास झाला. 2-4 जण तिथे बोलवावी लागली. तिथे संध्याकाळी 3 नंतर कसं सकाळचा स्टाफ होता तो ऑलरेडी निघून गेला होता. संध्याकाळ तर तिथे एकही स्टाफ नाही, बिचारे एकच मामा होते. मग शेवटी मी तिथे घेतली ती स्ट्रेचर, मागून मामांना म्हटलं मी धक्का देते, तुम्ही पुढून खेचा, काय करणार, कारण ॲम्ब्युलन्सवाला म्हणतो तर तुम्ही हँडओव्हर, तुमच्याकडे आता हँडओव्हर आहे तर मी निघालो. म्हणजे तिथे संध्याकाळी बघण्यासाठीही कोण नव्हतं. सिस्टरला सांगितलं की कुणाला तरी ॲडजस्ट करा म्हणजे स्ट्रेचरवरून आणण्यासाठी, पण तेही म्हणतात कोणी नाही आता, फक्त मामा आहेत. मग एकच मामा होते, ते स्ट्रेचर त्यांनी खाली आणला, मी मागून धक्का दिला, त्यांनी पुढून खेचला आणि त्या पद्धतीने आम्ही पुन्हा हॉस्पिटल त्यांना खालून त्या डिस्पेन्सरीमधून घेऊन वरती घेऊन गेलो. आणि तिथेही त्यांना उतरताना बेडवर जायला त्रास झाला, कारण त्यांना अजिबात तिथून हलता येत नाही आहे. अक्षरशः मला वाटतं लास्ट सोमवार, आज बुधवार आहे, काल मंगळवारी आम्ही MRI केला, तर आज विचार करा किती 8 9 10 10वा दिवस आहे आज, अजून त्यांना कुठलीही ट्रीटमेंट चालू नाही आहे. तर काही जण म्हणतात की कामगारची सेवा खूप छान असते, आपण असं अपेक्षित धरतो, छानही वाटते, ठीक आहे ऑपरेशन नाही व्हायला पाहिजे, पण जर एखादी हड्डी क्रॅक आहे आणि जर डॉक्टर म्हणाला की नाही आपल्याला तिथे ऑपरेशन करावंच लागेल, तर आपण काहीच म्हणू शकत नाही, ऑपरेशन हे करावंच लागेल. ह्या पद्धतीने हा सगळा असा दिवस गेला. सगळ्यात हेडेक कुठे झालं, त्या ॲम्ब्युलन्सवाला अक्षरशः म्हणतो माझी स्ट्रेचर ते सिलेंडरला बांधलेले आहे, ते स्ट्रेचर खाली निघू शकत नाही. त्याने अजिबात आम्हाला सपोर्टच नाही केला, कुठली सेवा व्यवस्थित त्यांनी दिलेलीच नाही आहे. आणि तिथेही जाऊन सेवन हिल्समधले ते होते बिचारे काम करणारे कामगार, त्यांनाही आज थोडीशी अरेरावी केली की मी तुम्हाला असं बोलू का तसं बोलू का, म्हणजे नाही, कामगारचेही म्हणा सरकारचेही म्हणा सगळे अरेरावी खूप करतात, अजिबात पोलाईट नाही आहे. म्हणून म्हणतात ना की प्रायव्हेटची सेवा खूप छान, कारण तिथे शांत पद्धतीने बोलतात, चांगल्या पद्धतीने हँडल केलं जातं, खूप म्हणजे व्यवस्थित चांगलं असतं सगळं. तर ठीक आहे, तो दिवस निघून गेला, झालं सगळं, पुढे आलो आपण. आता MRIचं सिस्टीम म्हणजे MRIची खिचखिच संपली. आता गुरुवारी रिपोर्ट्स मिळणार आहे म्हणजे संध्याकाळी, तर बघू मी जाईन किंवा त्यांचे कोणीतरी फ्रेंड्स आणायला जातील. ते रिपोर्ट्स आणल्यानंतर फ्रायडेला जेव्हा डॉक्टर्स बघतील तेव्हा सांगतील की निश्चित आपण काय करायला हवं. तोपर्यंत 10, 12, 15 दिवस झाले आणि तिकडचे सगळे पेशंट्स तर हेच म्हणतात की डॉक्टर हा 10व्या 15व्या दिवशीच ऑपरेशनला घेतो. तोपर्यंत बिचाऱ्या माणसाने तडफडत राहायचं. आता सध्या आहेत सगळे हँडल करतात, आजूबाजूचे बिचारे पेशंट खूप चांगले आहेत, ते सुद्धा स्वतः मदत करतात आम्हाला. तर आहे ह्या पद्धतीने सगळा हा दिवस गेला, खूप हेक्टिक गेला. त्यांना तिकडून हॉस्पिटलमध्ये आणल्यानंतर त्यांना खूप ताप आल्यासारखं झालं, करून खूप पाय म्हणजे एवढा पाय दुखत होता ना की तो पूर्ण पूर्ण गुडघ्याखाली पूर्ण गरम झाला होता. परत आईस पॅक आणला, आईस पॅकने शेकलं, थोडंसं त्यांना बरं वाटलं, पण तरीही म्हणजे सांगायला नको एवढा त्यांना त्रास झाला होता. अक्षरशः ॲम्ब्युलन्सवाला डोक्यात आला ना की जाऊ दे मरू दे, परत हे पुन्हा हे दिवस आपल्यावर येऊ नये ना, हीच देवाचरणी प्रार्थना आहे माझी. फक्त लवकरात लवकर त्यांची ट्रीटमेंट पूर्ण व्हावी आणि ते चांगले, एकदम चांगले होऊन बरे होऊन घरी यावे, हेच आहे. तर ठीक आहे, नेक्स्ट अपडेट मी देईन तुम्हाला की काय होतं आहे ते, कोणत्या पद्धतीने कशा पद्धतीने डॉक्टर्स हे सगळं त्यांची ट्रीटमेंट करणार मी सांगेन तुम्हाला. आणि जे कोणी आमचे व्ह्युअर्स आहेत त्यांनी फुल सपोर्ट करा, कारण आम्ही काही दिवस झाले आता थोडे स्टॉप आहोत, कारण घरात आमचे थोडे प्रॉब्लेम चालू आहेत. सपोर्ट करा, कारण कसं आहे हे आता हाच मार्ग आहे माझ्यासाठी, दुसरा मार्ग नाही आहे. ठीक आहे, बाय.